प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 19 मार्चच्या भागामध्ये माधवी आता इकडे आदित्य येणार म्हणून सगळी तयारी करून ठेवत असते. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि येऊ का गोखलेबाई असं म्हणत ती आत येते. त्यावरती माधवी म्हणते, ये ये, अगं मी ना आदित्य येणार त्याचीच तयारी करत होते. मुक्ता म्हणते, तू सगळं व्यवस्थितपणे हँडल कर आणि हे बघ मी आदित्य आणि सागरचे फोटो आणलेत. यावरती खुश होत माधवी म्हणते, बरं झालं मी तुला सांगणारच होते की हे फोटो तू घेऊन ये, खरंच ग शहाणी माझी बाय, असं म्हणत ती आता मुक्ताचं कौतुक करते. ते फोटो घेऊन मुक्ता आणि माधवी आता खूप मोठा प्लॅन करतात. इकडे सावनीची नुसती चिडचिड होत असते. तिला सतत घडलेला प्रकार आठवत असतो, कशा प्रकारे ती हरली, कशा प्रकारे मुक्ता या सगळ्याची ब्रँड अँबॅसेडर बनली आणि कशा प्रकारे तिला या सगळ्यामध्ये हार मानावी लागली. हाच विचार करत ती आता श्वेता कॉफी आण, श्वेता कॉफी आण असं ओरडत असताना आदित्य कॉफी घेऊन येतो आणि म्हणतो, मम्मा मला माहिती आहे तू खूप उदास आहेस, तुझ्यासोबत जे घडलं ते चुकीचं घडलंय, पण या सगळ्याचा तू स्ट्रेस घेऊ नकोस, सगळं काही ठीक होईल. यावरती सावनी म्हणते, तू काळजी करू नकोस बाळा, मी या सगळ्यातून सावरते. तुझ्या प्रिन्सिपलचा कॉल आला होता, तुला त्यांनी काउन्सिलिंगचं सेशन जॉईन करायला सांगितलेलं आहे. यावरती आदित्य म्हणतो, मला नाही जायचं काउन्सिलिंगच्या सेशनला, आपण छानपैकी कुठेतरी कॅफेमध्ये जाऊया का? यावरती सावनी म्हणते, तू एक काम कर, तू काउन्सिलिंगच्या सेशनला जा, तिथे काहीही करू नको, ते काय बोलतात तेवढं फक्त ऐक आणि तू परत ये, मी तुला न्यायला येते ना, मग न्यायला आल्यावरती आपण छानपैकी कॅफेमध्ये जाऊया, असं म्हणत ती आदित्यला जबरदस्ती तिकडे पाठवते. अजूनही आदित्यला किंवा आता इकडे सावनीला ती मुक्ताच्या आईकडे चालणार आहे हे माहितीच नसतं, म्हणजे आदित्य त्यांना ओळखत नसतो, फक्त माधवी टीचर म्हणजे ही मुक्ताची आई आहे हे त्याला माहिती नसतं. फायनली आता तो जाण्यासाठी तयार होतो. मग इकडे मुक्ता आता माधवीच्या घरी सागरचे आणि आदित्यचे सगळे फोटो लावून ठेवते. माधवी म्हणते, हे जरा तू अति करतेस हा, कारण जर त्याला कळलं ना की या सगळ्यामध्ये तू इन्व्हॉल्व आहेस तर तोच एक्सेप्ट करायला तयार होणार नाही बरं का, उगाचच खूप सगळं केलेलं आयोजन फिसकटेल. मुक्ता म्हणते, हे बघ तू त्याला चांगल्यापैकी समजाव, तू त्याला समजाव की त्याचे वडील त्याच्यावरती किती प्रेम करतात, मग हे सगळं फिसकटणार नाही, मी तुला खात्री देते. कारण कसं आहे ना, त्यालासुद्धा मनापासून कधीतरी ओढ असेलच की मला असं वाटतं की सई जे प्रेम डिझर्व करते ना तो प्रेम तो सुद्धा डिझर्व करतो. माधवी म्हणते, हो ग, तुझं म्हण जरी मला पटलं असलं ना तरीसुद्धा मी एक तुला गोष्ट सांगू का, तो न सागरसारखाच खूप महत्त्वाकांक्षी आणि स्वाभिमानी आहे.
जर तू हे करतेस हे त्याला कळलं आणि मुळातच तू त्याला आवडत नाहीयेस, कारण त्याच्या मम्मीची जागा घेऊन तू तिच्यावरती अन्याय केलायस असं त्याला वाटतंय, म्हणून तो तू उगाचच तू केलंयस म्हणून हे सगळं नाकारेल. मुक्ता म्हणते, तो यायच्या आधी मी इथून बाहेर पडते, तू त्याचं चांगलं काउन्सिलिंग कर. असं म्हणत मुक्ता माधवीचा निरोप घेऊन बाहेर पडणार आणि तिकडून आदित्य यायला निघतो. तोपर्यंत हर्षवर्धन येतो आणि जोरात फाईल आपटत म्हणतो, तुझ्या नाचकामांचा काहीच उपयोग झाला नाही. तुझ्या नाचकामामध्ये मी अडकलो असतो ना तर सगळं काही फिसकटून जाईल. आता तुझं नाचकाम नाही ना उपयोगाला आलं, मग मी काय सांगतोय ते ऐक. या फाईलवरती पॉवर ऑफ अटर्नीवरती सागरच्या सह्या तुला घ्यायच्या आहेत. यावरती सावनी म्हणते, वेड लागले का तुला? आणि तो पॉवर ऑफ अटर्नीवरती सह्या का करेल? यावरती आता हर्ष म्हणतो, हे बघ, ह्या सह्या लपून छपून घ्यायच्या आहेत. त्याच्या ऑफिसमध्ये जा, महत्त्वाच्या पेपरमध्ये हे पेपर ठेव आणि सह्या घेऊन मोकळी हो. सावनी म्हणते, तुला कळतंय का, तो माझा इतका राग करतो आणि तो मला ऑफिसमध्ये येऊन तरी देईल का? यावरती आता इकडे हर्ष म्हणतो, तो कोण तुला रोखणारा? अगं तू सुद्धा त्या शेअर्समध्ये पार्टनर आहेस, त्यामुळे त्या कंपनीत जाण्याचा राजरोसपणे तुला अधिकार आहे. एकदा का हे सगळं जुळून आलं ना की सागरला कसा रस्त्यावरती आणतो ते बघ. असं म्हणत हर्ष आता कपटी डाव करून सगळ्या प्रॉपर्टीचे म्हणजे सागरच्या फिशरीजचे पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर स्वतःच्या नावावरती करून घेत ते आता सगळी प्रॉपर्टी हडप करून त्याला रस्त्यावरती आणण्याचा विचार करत असतो. पण मुक्ताच्या हुशारीमुळे हे सगळं टळणार असतं. सावनी म्हणते, ठीक आहे, तू पेपर माझ्या हातात दे, मी आत्ताच जाते, त्या सागरला रस्त्यावरती आलेलं मला तरी मनापासून पाहायचं आहे. असं म्हणत सावनी ते पेपर घेते आणि ऑफिसमध्ये जायला निघते. दोघंजणं कपटावरती कपट, कपटावरती कपट करत प्लॅन करत असतात. तोपर्यंत अगदी मोठ्या लॅविश कारमधून आदित्य आता इकडे माधवीच्या घरी येतो. माधवीच्या घरी आल्यावरती तो दार उघडून कारचं आता वरती यायला निघतो. तोपर्यंत मुक्ताला सर्जरीसाठी मेसेज येतो. मुक्ता लगेचच तिकडून निघते आणि म्हणते, मला निघायला पाहिजे, माझी एक सर्जरी आहे. मग मात्र माधवी म्हणते, तू लवकर निघ, आदित्य येईल. तोपर्यंत आदित्यची एंट्री वरती होत असते. मुक्ता बाहेर पडायला आणि आदित्य बेल वाजवायला एकच घटना घडणार असते. पण त्याच वेळेला आदित्यला आठवतं की माझा मोबाईल मी कारमध्ये विसरलोय. मग तो लिफ्टने खाली जायला लागतो. तोपर्यंत मुक्ता आता आता स्टेप्स उतरत असते. आदित्य मोबाईल घेऊन येत असतो. तोपर्यंत मुक्ता स्टेप उतरून खाली येणार. थोडक्यात त्यांची चुकामुक होते, म्हणून आदित्य मुक्ता पाहू शकत नाही. इकडे ऑफिसमध्ये सागरची खूप धडपड चालू असते. तितक्यात मिहीर येतो, दादूस, हे खूप इम्पॉर्टंट पेपर आहेत, या पेपरवरती तुला सह्या करायला पाहिजेत. यावरती सागर म्हणतो, हे बघ, सध्या माझं खूप महत्त्वाचं काम चालू आहे, मी तुझ्या पेपरवरती सह्या वगैरे नाही करू शकत. तू पेपरवरती ज्या सह्या हवेत ते टेबलवरती ठेव. मिहीर म्हणतो, दादूस, मी हे सगळं पेपर टेबलवरती ठेवतो, पण तू आठवणीत सह्या कर, कारण हे खूप इम्पॉर्टंट आहे. असं म्हणत आता इकडे पेपरवरती सह्या करण्याचा सगळ्या गोष्टी आता सावनी लपून छपून ऐकत असते.
सावनी आता हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते, हीच ती वेळ आहे, ही संधी मला काहीही करून साधलीच पाहिजे, असा विचार करत सावनी ताबडतोब आता मात्र इकडे लपून छपून ते पेपर काढण्याच्या गोष्टी करत असते. तोपर्यंत ती आता केबिनमध्ये येते. मिहीरने पेपर ठेवलेले असतात. मिहीर पेपर ठेवून तिकडून निघून जातो. मिहीर ज्या वेळेला पेपर ठेवून निघून जातो त्यावेळेला सावनी येते आणि त्या पेपरच्या खाली, म्हणजे मिहीरने जे सहींचे पेपर ठेवलेले असतात त्या पेपरच्या खाली ती ताबडतोब आता त्याच्यामध्ये पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर ठेवते. पण तितक्यात तिथे आता सागर येतो. सागर येतो त्याच वेळेला तो पाहतो की ही काहीतरी करत आहे. मग मात्र सागर तिला म्हणतो, तू इथे काय करतेस? सावनी म्हणते, कसं आहे ना, या कंपनीमध्ये माझे शेअर्स आहेत, त्यामुळे मला तिकडे यायलाच पाहिजे, तू नाही मला रोखू शकत, असं म्हणत ती आता सडेतोड उत्तर देऊन तिकडून निघून जात असते. पण या सगळ्यामध्ये मात्र आता सागरला जरासुद्धा संशय येत नाही की ही ही आपल्याकडे हे असं काहीतरी करायला आलेली आहे. त्याच वेळेला आता मात्र आदित्य घरी येतो. आदित्य माधवीच्या घरी येतो. माधवीच्या घरी आदित्य आल्यानंतर माधवी त्याला म्हणते, बाळा तू बस इथे, मी तुझ्यासाठी दूध घेऊन येते, असं म्हणत आता दूध आणण्यासाठी ज्या वेळेला ती आत जाते तेव्हा आदित्य समोर पाहतो. आदित्य पाहतो की तिकडे त्याचे आणि सागरचे फोटो ठेवलेले आहेत. सागरचे आणि त्याचे फोटो ठेवल्यामुळे मग मात्र आता तो भावूक होतो. भावूक होऊन तो तिकडे पाहायला लागतो. पाहत असताना मात्र आता तो जवळ येतो, डोळ्यात टचकन पाणी येतं. तितक्यात माधवी येते. माधवीला तो म्हणतो, हे फोटो तुम्हाला कुणी दिले? यावरती माधवी सांगते, अरे कुणी म्हणजे काय, फोटोमध्ये जे कुणी आहे त्यांनीच हे सगळे दिले मला फोटो. आता मात्र ती सांगते, तुझ्या पप्पांनी मला हे फोटो दिलेले आहेत. आदित्यच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. माधवी म्हणते, कसं आहे ना, म्हणजे आठवणी ह्या अशा आहेत की ज्या कधीही आपण पाहिल्या की आपलं मन हेलावून जातं. तुझं पण तसंच झालंय ना? पण त्याच वेळेला आता आदित्यला आपल्या मम्माची सगळी अवस्था आठवते आणि ही अवस्था पप्पामुळे झाले म्हणून तो मनाला आलेला एक भावनिक ओलावा पुन्हा मनात दाबून टाकतो आणि त्यांच्याविषयीचा राग वरती काढण्याचा प्रयत्न करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता तिच्या क्लिनिकला येते आणि ती आता तिच्या स्टाफला म्हणते, काय झालं, माझी एक अपॉइंटमेंट आहे ना महत्त्वाची. यावरती ती सांगते, नाही मॅडम, त्या पेशंटने ती अपॉइंटमेंट कॅन्सल केली. मुक्ता म्हणते, काय? मुक्ताला खूप आनंद होतो. ती विचार करते, आत्ताच्या आत्ता मी घरी जाते, नक्की आदित्यचं सेशन कसं चाललंय हे पाहते. आणि ती सांगते, हे बघ, यापुढे कोणती माझी अपॉइंटमेंट असेल ना तर ती अपॉइंटमेंट तू घेऊ नकोस, मी नंतर उद्याची अपॉइंटमेंट घे, असं म्हणत आजच्या सगळ्या अपॉइंटमेंट न घेता मुक्ता ताबडतोब घरी जायला निघते. इकडे आता आदित्यने ते सगळे फोटोमुळे झालेला भावनिक असतो, पण त्या भावनिकपणाला तो दाबून आता पुन्हा एक आपला रागीट स्वभाव समोर काढून तो जायला निघतो.
त्याच वेळेला रेकॉर्डिंग चालू होतं. ते रेकॉर्डिंग मुक्ताच्या आवाजामधली सागर आणि आदित्यची गोष्ट असते. एक छोटा मुलगा असतो. त्या मुलाला त्याच्या वडिलांची मदत करायची असते. वडिलांच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर असतो, पण मुलगा आपल्या परीने सगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. पण तो वडिलांना सांगतो, मला एक जादूची पिगी बँक आणून द्या, ज्याच्यात मी पैसे साठवीन आणि ते पैसे वाढतील. पण एक दिवस त्या मुलाची पिगी बँक तुटते, फुटते, मुलगा रडायला लागतो. वडिलांना हे काही पाहवत नाही आणि मग वडील रात्री ज्या वेळेला तो मुलगा झोपतो त्यावेळेला त्या मुलाची पिगी बँक जोडण्याचा प्रयत्न करतात आणि रात्रीत ती पिगी बँक जोडून तयार करतात. सकाळी मुलगा उठतो आणि पाहतो तर काय, त्याची पिगी बँक जोडलेली असते. ॲक्च्युली त्याला कळत नाही की हे कुणी केलंय. त्याच्या वडिलांनी केलेलं कृत्य वडिलांनी त्याला सांगितलेलंच नसतं. वडील त्याचे एंजल असतात, पण त्याला ते माहीत नसतं. आदित्यला ही गोष्ट खूप भावते. त्याच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं. आता मात्र गोष्ट ऐकल्यावरती आदित्य उभा राहतो. माधवी तिकडे येते आणि म्हणते, मी तुला विचारणार नाही की ही गोष्ट तुला कशी वाटली, पण मला कोणी विचारलं ना की तुम्हाला आदित्य कसा वाटला, तर मी सांगेन आदित्य खूप शहाणा मुलगा आहे. आदित्य खूप शहाणा आहे, तो भावनिक आहे, त्याला आपण सांगितलेल्या गोष्टी कळतात. हे मात्र तुझ्याबद्दल बाळा मी नक्की सांगेन आणि मला एक खात्री आहे की आज तू इथून गेल्यावरती पुन्हा तू इकडे नक्की येशील. असं म्हणत माधवी एक खूप चांगली काउन्सिलिंगची भूमिका निभावत एक काउन्सिलर म्हणून माधवी यशस्वी ठरलेली असते. अगदी पॉईंट टू पॉईंट आदित्यच्या मनाला हात घालत, भावनांना वरती आणत तिने आता खूप मोठी कमाल केलेली असते. इकडे तोपर्यंत मुक्ता यायला निघते. नंतर आता सागर रूममध्ये आपली महत्त्वाची फाईल शोधत असतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते, काय हवे तुम्हाला? सागर म्हणतो, इथे मी फिशरीजची फाईल ठेवली होती ती. मुक्ता म्हणते, ही का? सागर ती फाईल घेतो. त्याच फाईलमध्ये आता सावनीने ते पेपर ठेवलेले असतात. पण मला असं वाटतं फाईल देत असताना इकडे आता मुक्ताच्या हातातून ते पेपर गळून पडल्यामुळे त्या पेपरवरती सही होत नाही. इकडे सावनी विचार करत असते, चला पॉवर ऑफ अटर्नीवरती सही झाली असेल, सागरची कंपनी आपली. मुक्तामुळे सागरची ही कंपनी वाचणार का हे पाहणं रंजक ठरणार.